अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 22 ऑगस्ट गुरुवार. खरं तर उद्या श्रावण मासातील तिसरा गुरुवार, मात्र उद्या या श्रावणातील सर्वात महत्त्वाची तिथी, कारण उद्या आहे संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी जिच्या नावातच सर्व काही आहे, संकटांचा नाश करणारी, विघ्नांना नष्ट करणारी आणि आपल्या मनामध्ये असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता करणारी. संकष्टीचा जो दिवस आहे तो गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या मनामध्ये असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरामध्ये चहू बाजूने माता लक्ष्मीचा ओघ वाढण्यासाठी, घरामध्ये बरकत येण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य म्हणजे जी गरिबी आहे ही गरिबी नष्ट करण्यासाठी तुम्ही या संकष्टीच्या दिवशी ज्या ज्या सेवा आणि जे जे उपाय करता हे सर्वच उपाय अत्यंत प्रभावी असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा तुम्ही सेवा म्हणा, पण उद्याच्या या चतुर्थीपासून तुम्हाला फक्त ही एक वस्तू किंवा हा एक तुकडा तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायचा आहे. जर उद्या चतुर्थीपासून ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमच्याकडे पैशांचा ओघ हा नेहमी वाढता राहील, तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत येईल, गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद तुमच्या घरामध्ये राहील, ज्यामुळे घरात कितीही नकारात्मक शक्तीचा वावर असेल, बाधा इडापिडा जे काही असेल हे सगळं तुमच्या घराच्या बाहेर निघून जाईल. बघा, हा जो उपाय आहे हा संकष्टीचा अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा उपाय आहे जो आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, अगदी सायंकाळी केला तरीही चालेल. फक्त चतुर्थी संपण्याच्या आत हा उपाय करा. ही एक वस्तू फक्त अभिमंत्रित करून आपल्या सोबत ठेवा. आता सगळ्यात पहिले म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ सुंदर अभ्यंग आपलं जे स्नान आहे हे स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र गंगाजल घालायचं आहे, थोडी चिमूटभर हळद घालायची आहे, कारण उद्या गुरुवार आहे. जर हळदीच्या पाण्याने गुरुवारच्या दिवशी स्नान केले तर गुरुग्रह मजबूत होतो. त्यानंतर आपला घराचा जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराला फुलांचं किंवा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तुळशीच्या समोर दिवा लावायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो जे असेल तर त्याला अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, शेंदूर हे सगळं अर्पण करायचं आहे. <clears throat> नैवेद्य स्वरूप तुम्ही खडीसाखर किंवा मग गणपती बाप्पांना तुम्ही गूळ किंवा मग उकडीचे जे मोदक असतात यापैकी काहीही एक गोडाचा नैवेद्य ठेवू शकता. एखादं फळ ठेवायचं आहे आणि न चुकता आवर्जून आपल्याला उद्या गणपती बाप्पांना 21 दुर्वा आणि एक लाल रंगाचं जास्वंदाचं फूल हे अर्पण करायचं आहे. हे विधियुक्त आपण प्रत्येक संकष्टीला आपण जे काही करतो हे सगळं तुम्हाला करायचं आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट किंवा लागणारी जी वस्तू आहे ती म्हणजे जायफळ. बघा, जायफळ हे गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये आवर्जून वापरलं जातं. जायफळ जसं माता लक्ष्मीला लवंगाने आपण प्रसन्न करतो किंवा दालचिनी असेल, तमालपत्र असेल किंवा हिरवा वेलदोडा असेल, ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला प्रसन्न करणार आहेत. आणि त्यापैकी जायफळ ही अशी गोष्ट आहे जी गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे आणि संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी जायफळाचा उपाय हा विशेष महत्त्वाचा आहे. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळीच बाजारातून, मार्केटमधून एक जायफळ आणायचं आहे. आपल्या घरामध्ये जर ऑलरेडी जायफळ असेल तर तुम्ही तेच घेतलं तरीही चालेल. एका छोट्या ताम्हणामध्ये किंवा एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये हे जायफळ सगळ्यात अगोदर ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक 2 चमचेभर गाईचं किंवा म्हशीचं कच्चं दूध जे असतं, म्हणजे उकळवलेलं नाही असं जे कच्चं दूध असतं, हे थोडंसं दूध तुम्हाला त्या जायफळावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं जल अर्पण म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे आणि हे जे जायफळ आहे ते स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं, हे जायफळ एका लाल रंगाच्या धाग्यात बांधायचं. एक लाल कलावा घ्या किंवा नुसता लाल धागा घेतला तरीही चालेल. त्या लाल धाग्यामध्ये हे जायफळ तुम्हाला थोडंसं असं गुंडाळायचं आहे. त्याला नंतर एक गाठ मारायची आहे. ठीक आहे, आता इतकं झालं की त्यानंतर हे जायफळ जे आहे ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं. मनात एक इच्छा धरायची, गणपती बाप्पांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि 7 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. गणपती अथर्वशीर्ष म्हणून झालं की त्याच्यानंतर हे जायफळ एका लाल रंगाच्या कापडात बांधायचं. एक असं छोटंसं लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं, त्यामध्ये हे जायफळ ठेवायचं, त्याला गाठ मारायची आणि हे जायफळ घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यांना फिरवायचं, जेणेकरून घरामध्ये जी नकारात्मकता असेल, बाधा असेल, जे काही वाईट असेल ते सगळं त्यात शोषलं जाईल आणि तुमच्या घरातील चहू बाजूने लक्ष्मीचा वास होईल, चहू बाजूने सकारात्मकता येईल. जसं तुम्ही हे जायफळ घरातल्या सगळ्या भिंतींना, घरातल्या चारही दिशांना स्पर्श कराल तसं तुमच्या घरामध्ये सकारात्मकतेच्या ज्या लहरी आहेत ह्या यायला सुरुवात होईल. घरातील पूर्ण जो ओरा आहे ना तो पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जाईल. ठीक आहे, इतकं केल्यानंतर हे जायफळ जे आहे हे लाल रंगाच्या कापडात आपण जे बांधलेलं आहे ते गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायचं. बाप्पांची मूर्ती समजा मी अशी बसली आणि समोर गणपती बाप्पा माझे आहेत, तर गणपती बाप्पा म्हणजे माझ्या समोर जी उजवी बाजू मला दिसते, आता समजा मी अशी बसलेली आहे आणि बाप्पांची मूर्ती ही अशी, तर माझी ही उजवी बाजू आहे. तुम्हाला कदाचित उलटं दिसेल कारण की सेल्फी कॅमेरा आहे, पण माझी ही उलटी बाजू आहे, सॉरी माझी ही उजवी बाजू आहे. तर गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला तुम्हाला हे जायफळ जे आहे या जायफळाची पोटली ठेवून द्यायची आहे. एक दिवसभर संपूर्ण संकष्टी संपेपर्यंत रात्रीपर्यंत तुम्हाला हे जायफळ असंच बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे, देवघरात दिवा लावायचा आहे आणि जे जायफळ आपण लाल धाग्यात आणि लाल कापडात बांधलेलं आहे ते तिथून काढायचं आहे आणि आपल्या पर्समध्ये, तुमची पर्स असेल तर तुम्ही पर्समध्ये ठेवू शकतात. तुमच्याकडे जर पर्स नसेल, तुम्ही पतीला यश मिळण्यासाठी हा उपाय केला आहे तर तुम्ही पतीच्या वॉलेटमध्ये ठेवू शकतात, तुम्ही तुमच्या मुलांच्या पर्समध्ये ठेवू शकतात किंवा मग तुमची जी तिजोरी आहे ज्यात आपण पैसे आणि सोनं ठेवतो तर तिथे जरी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. या उपायाने नेहमीच बाप्पांचा आशीर्वाद राहील. या उपायाने तुमच्या घराकडे नेहमीच पैसा जो आहे तो आकर्षित होईल, वाईट शक्तींचा नाश होईल, घरामध्ये असणारी गरिबी निघून जाईल, घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घरात बरकत येईल. अत्यंत साधा पण विशेष महत्त्वाचा हा उपाय आहे. उद्याच्या संकष्टीचा हा खास उपाय आहे. आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.